सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सगळ्यांना हा हॅलो नमस्कार. Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहे आजची घटमाळ कोणती आहे, नैवेद्य कोणता आहे, रंग कोणता आहे, देवीचं रूप कोणतं आहे, त्यासोबतच कुंकुमार्चन का व कसे करावे ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. आणि हो, दसरा दिवाळीची शॉपिंग करण्यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली लिंक देत आहे. तुम्हाला काही वस्तू पाहिजे असेल, जसं की किचन रिलेटेड असेल किंवा बेडशीट वगैरे असतील, इतर डेकोरेशनचं सामान असेल, ते जर घ्यायचं असेल तर सारिका चौधरी हा माझा कुपन कोड यूज करून तुम्ही चांगल्या डिस्काउंट रेटमध्ये नक्की खरेदी करा. आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटून जाईल. तुम्ही चांगली सणावारांसाठी डिस्काउंट रेटमध्ये खरेदी करा. नवरात्र उत्सवाचा आजचा दिवस आहे चौथा. आजचा शुभ रंग आहे पिवळा आणि नैवेद्य आहे तो म्हणजे खडीसाखर, गुलगुले किंवा मालपोहे यापैकी कुठलाही एक नैवेद्य तुम्ही देवीला ठेवू शकता. आजचं देवीचं रूप आहे देवी कुष्मांडेचं आणि नाव आहे भुवनेश्वरी. आजची ही चौथी माळ आहे आणि ती तुम्ही जास्वंदीचे फुलं किंवा तिळाचे फुलं किंवा अबोलीचे फुलं यापैकी कुठलीही एक माळ तुम्ही घटाला अर्पण करू शकता. आता आपण बघणार आहे देवीची अत्यंत प्रिय अशी सेवा, ती म्हणजे कुंकुमार्चन. कुंकुमार्चन हे कधीच केलं जातं तर तुम्ही कुंकुमार्चन मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, नवरात्रीचे दिवस या दिवसांमध्ये तुम्ही कुंकुमार्चनची सेवा नक्की करा आणि अनुभव घेऊन बघा. कुंकुमार्चन म्हणजे देवीचा नामजप करत देवीच्या मूर्तीवर किंवा प्रतिमेवर कुंकू अर्पण करणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. तुमच्याकडे जर टाक असेल तर तुम्ही टाकावर कुंकुमार्चन करू शकता. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर करा, देवीचा फोटो असेल तर फोटोवर करा, पण कुंकुमार्चन हे नक्की करा. आत्ता सध्या आपण नवरात्रीमध्ये फोटोला किंवा टाकाला हलवू शकत नाही, मग अशा वेळेला काय करायचं, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं. नसेल तर तुम्ही विकत घ्या आणि ही सेवा नियमित तुम्ही 21 दिवस 40 दिवस करून बघा आणि या सेवेचा अनुभव घ्या. हा विधी नवरात्रीत केला जातो, पौर्णिमेला केला जातो, मंगळवार शुक्रवारी देखील तुम्ही करू शकता आणि यामुळे देवी प्रसन्न होते अशी मान्यता आहे. कुंकुमार्चन केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. कुंकुमार्चन म्हणजे काय हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि ज्यांना माहिती नसेल त्यांना सांगायचं झालं तर कुंकुमार्चन हा एक धार्मिक विधी आहे ज्यामध्ये देवीचा नामजप करत देवीला, फोटोला, टाकाला, मूर्तीला किंवा श्रीयंत्राला कुंकू वाहिले जाते. हा एक प्रकारचा कुंकवाचा अभिषेक घालण्यासारखं आहे देवीला.
हा विधी देवतेच्या प्रसन्नासाठी आपण वर्षभरात कधीही करू शकतो आणि कधी करायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता कसा करतात हे मी तुम्हाला सांगते. कुंकुमार्चनच्या पूजाविधीसाठी तुम्हाला लागणार आहे एका तांब्याचा, पितळेचा, चांदीचा तामण किंवा तुम्ही स्टीलचं ताट देखील घेऊ शकता. त्यानंतर देवीला आव्हान करून पूजन करायचे आहे आणि तिला लाल रंगाचे फूल व्हायचे आहे, जसं की गुलाबाचं फूल जे देवीला खूप प्रिय आहे. त्यानंतर धूप दीप दाखवायचा आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्याला त्यानंतर देवीचा मंत्र जप करत करत चिमटीने, कोणी चिमटीने करतं, कोणी 3 बोटांनी किंवा 5 बोटांनी, या पद्धतीने आपल्याला कुंकू अर्पण करायचं आहे. ते देवीच्या पायापासून म्हणजे चरणांपासून ते डोक्यापर्यंत या पद्धतीने आपल्याला कुंकू अर्पण करायचं आहे. करंगळी व तर्जनी बोटांचा स्पर्श न करता मृगी मुद्रा म्हणजेच केवळ अंगठा आणि अनामिकामधील बोटं याने कुंकू घेऊन देवीच्या चरणांपासून मस्तकापर्यंत व्हायचे आहे. या ठिकाणी देवीला कुंकुमार्चन करताना कुंकू केवळ चरणांवर वाहिले जाते. मंत्रजप किंवा नामजप देवी झाल्यावर देवीची आरती करून मनोभावे नमस्कार करावा. आपल्या मनाची इच्छा सांगावी. दुसऱ्या दिवशी देवीच्या किंवा मूर्तीच्या पूर्वी ज्या स्थानावर बसवलेली आहे त्या स्थानावर पुन्हा स्थापित करून द्यावी आणि हे कुंकू पुन्हा पूजेत वापरू नये, तर ते आपल्याला कपाळावर लावण्यासाठी म्हणजेच रोज मस्तकावर लावण्यासाठी बाजूला ठेवावे. कुंकुमार्चित पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू हे देवीचा प्रसाद म्हणून आपण रोज वापरावे. आपण ज्या वेळेला कोणी चिमटीने वाहतं, कोणी 3 बोटांनी, कोणी 5 बोटांनी, ते नामजप करत करत आपण देवीला कुंकवाने स्नान घालायचं असतं. तर ते घालताना तुम्ही श्रीसुक्ताचे पाठ करू शकता किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नावार्णव मंत्राचा तुम्ही जप करू शकता किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः या मंत्राचा जप करत करत तुम्ही देवीला अभिषेक घालू शकता कुंकवाचा. याला कुंकुमार्चन म्हटलं जातं. आणि आपण जेव्हा कुंकू वाहतो तेव्हा एक एक चिमूट किंवा तुमचे 5 बोटं किंवा 3 बोटं यांनी आपल्याला देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत व्हायचं असतं. म्हणजे तुम्ही टाकावर जर वाहणार तर तेव्हा तुम्ही पायापासून तर वरती डोक्यापर्यंत अशा पद्धतीने ते कुंकू व्हायचं असतं आणि त्या देवीचं स्नान, देवीला कुंकवाने स्नान घालायचं आणि आपला नामजप चालूच ठेवायचा. कुंकुमार्चन सेवेचे फायदे आणि महत्त्व. देवीला प्रसन्न करून सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी कुंकुमार्चन हा एक प्रभावी उपाय मानला जातो. या विधीमुळे व्यक्तीला सूक्ष्म स्तरावर लाभ मिळतात. हा विधी देवीच्या कृपेचा अनुभव घेण्यासाठी आणि तिचे आशीर्वाद मिळवण्यासाठी कुंकुमार्चन ही सेवा केली जाते.
कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असल्याचे म्हटले जाते. कुंकुमार्चन विधी करण्यासाठी तुम्ही नवरात्रीचे दिवस, लक्ष्मीपूजनाचा दिवस, महिन्यातील प्रत्येक पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग, मंगळवार, शुक्रवार अशा विशेष दिवसांची निवड करू शकता. तसेच घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली तर सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन अवश्य करा. असे केल्याने मूर्तीवर देवत्व जागृत होते. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता अधिक असते. देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. आणि हो, दसरा दिवाळीसाठी तुम्हाला जर काही शॉपिंग करायची असेल, घरातील वस्तू, सजावटीच्या वस्तू, बेडशीट, इतर लागणाऱ्या किचनच्या वस्तू, तर त्यासाठी ना मी व्हिडिओच्या खाली लिंक देत आहे. तुम्ही सारिका चौधरी हा माझा कुपन कोड यूज करून चांगल्या डिस्काउंट रेटला ही खरेदी नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून मला नक्की कळा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी सारिका युअर नोटवर तुमच्या सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.